ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
आमदार एकनाथ खडसे यांची माघार. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रात सध्या लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजले असून भारतीय जनता पक्षाने रावेर लोकसभा मतदारसंघातून रक्षा निखिल खडसे यांना उमेदवारी दिलेली आहे. यामुळे रावेर लोकसभा मतदारसंघात खडसे यांच्या विरोधात खडसे असा सामना होईल अशी चर्चा सुरू होती. मात्र राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या पक्षाचे आमदार एकनाथ खडसे यांनी अखेर या निवडणुकीत खडसे विरुद्ध खडसे असा सामना होणार नसल्याचे सांगत त्यांनी निवडणुकीतून माघार घेतलेली आहे. त्यामुळे त्यांच्या कन्या रोहिणी खडसे या देखील लोकसभा निवडणूक लढवणार नसल्याचे त्यांनी जाहीर केले असून यामुळे भाजपने जाहीर केलेल्या रावेर लोकसभा मतदारसंघात रक्षा खडसे यांच्या विरोधात खडसे कुटुंबातील उमेदवार नसल्याचे त्यांनी जाहीर करून एक प्रकारे निवडणुकीतून माघार घेतली असल्याचे स्पष्ट झालेले आहे. विशेष म्हणजे स्वतः खडसे कुटुंबातील उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात नसला तरी शरद पवार यांच्या पक्षाचा उमेदवार असणार असल्याचे त्यांनी जाहीर केलेले आहे. पहा नेमकं काय म्हणालेत आमदार एकनाथ खडसे.
हे असं की रावेरमधून ज्या पद्धतीनं चर्चा आहे की खडसे विरुद्ध खडसे ही लढाई होऊ शकते का, तर त्याला काय उत्तर आहे, काय म्हणतो?
मुळामध्ये रावेरमध्ये खडसे विरुद्ध खडसे ही लढाई होणार नाही. रोहिणीताई खडसे किंवा मी तर माझ्या प्रकृतीच्या कारणासाठी फार पूर्वीपासूनच डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच निवडणुका लढवू अशा स्वरूपाचं एक धोरण घेतलं होतं. मला डॉक्टरांनी अजून या संदर्भातली परवानगी दिलेली नाही, त्यामुळे मी रावेर मतदारसंघामध्ये उमेदवारी करू इच्छित नाही. रोहिणीताई या ठिकाणी उमेदवार म्हणून त्यांनी कधीही विचार केला नव्हता. त्यांनी निव्वळ विधानसभा लढवायची या हेतूनच गेले 4-5 वर्षापासून काम करता आहे. त्यामुळे रोहिणीताई सुद्धा रावेर लोकसभा क्षेत्राच्या उमेदवार नाही.
तुमच्याकडून कुठला कॅन्डिडेट असणार आहे, कारण की ती जागा राष्ट्रवादीला जाणार आहे, त्या कॅन्डिडेटच्या तुम्ही
रावेरची जागा ही राष्ट्रवादीला आहे आणि राष्ट्रवादीकडून 7-8 उमेदवार इच्छुक आहेत. त्या उमेदवारांचा आज माननीय शरद पवार साहेबांसोबत बैठकी झाली. प्रत्येकाला त्या संदर्भातली माहिती घेण्यात आली आणि या 7-8 उमेदवारांपैकी काही उमेदवारांची छाननी करण्यात आली. त्या छाननीपैकी आता काही जे उमेदवार आहे त्यामधून प्रत्यक्ष उमेदवाराची निवड बहुतांश उद्या होईल असं मला वाटतं.
विशेष म्हणजे भाजपने आमदार एकनाथ खडसे यांच्या सून रक्षा खडसे यांना लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी दिली असताना खडसे कुटुंबाने या निवडणुकीत न उतरण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामुळे अंतर्गत कलह निर्माण होऊ नये यासाठी हा निर्णय घेतला असल्याची देखील चर्चा होत आहे. पण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पक्षाकडून नेमका कोण उमेदवार असणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.